श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 11वा याबद्दल मराठी अनुवादन करणार आहोत. मागील अध्यायामध्ये ग्रंथकर्त्याने बाळाप्पा हे मुरगुड गावी आल्याचे वर्तमान कथन केले आहे. तेथे होऊन गेलेल्या चिदंबर दीक्षित नावाच्या सत्पुरुषाच्या कार्याचे कथनही ग्रंथकर्त्याने केले आहे. सर्वप्रथम मुरगोड गावातच बाळाप्पांना श्री स्वामीविषयी माहिती समजली, परंतु काही ब्राह्मणांनी अक्कलकोटला जाण्याऐवजी श्री दत्त क्षेत्री म्हणजेच गाणगापूरला जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे बाळाप्पा गाणगापूर येथे दाखल झाले. गाणगापुरात बरेचसे भक्त मनोकामना पूर्ण होण्यासाठी येत असत. कुणी संततीसाठी तर कोणी संपत्तीसाठी, कोणी सुख समाधानासाठी तर कोणी प्रतिष्ठेच्या हव्यासापोटी भक्तजन गाणगापुरात दाखल होत असत. बाळाप्पा मात्र सद्गुरूंचा ध्यास घेऊन गाणगापुरात दाखल झाले. गाणगापुरात पोहोचल्यावर बाळाप्पांनी स्वतःला दत्तसेवेत झोकून दिले. बाळाप्पा नित्यस्नान, मध्यस्नान आणि संध्यावंदन करून नित्य नियमाने जप, ध्यान व नामस्मरण करीत आपला दिनक्रम चालवू लागले आणि माधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करू लागले. पुढे काही महिन्यांनी स्वप्नदृष्टांत झाला. स्वप्नात 3 यतिमूर्ती समोर येऊन उभ्या ठाकल्या. आणखी पुढे 15 दिवसांनी पुन्हा एकदा स्वप्नदृष्टांत झाला. स्वप्नात एका ब्राह्मणाने दर्शन दिले व अक्कलकोट येथे जाऊन श्री स्वामी सेवा करायला सांगितले. मध्यान्ह स्नान आटपोत वेळी वस्त्राखाली बाळाप्पांना एक विंचू दिसला, पण त्याला न मारता तसेच सोडून दिले आणि मंदिरात परतताना त्यांना अनेक शुभ संकेत प्राप्त झाले व माधुकरीत त्यांना मिष्ठान्न खायला मिळाले. अक्कलकोटला जाण्यास हाच दिवस शुभ मानून बाळाप्पा अक्कलकोटला निघाले. पुढे त्यांनी अक्कलकोटला येऊन स्वतःला श्री स्वामी सेवेत झोकून दिले. त्यांच्या पूर्वपुण्याईमुळेच बाळाप्पांना श्री स्वामींची अनेक वर्षे सहवास लाभला. आणि इथेच श्री स्वामी चरित्र सारामृताच्या 11व्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अध्याय 12वा मराठी अनुवाद. बाळाप्पा गुरूंचा ध्यास घेऊन अक्कलकोट येथे येण्यासाठी गाणगापूरहून निघतात आणि येताना श्री स्वामींनी नैवेद्य म्हणून सोबत श्री स्वामींच्या आवडीची खडीसाखरही घेतात. श्री स्वामींच्या कृपेने अवघ्या 2 दिवसात बाळाप्पा गाणगापूरहून अक्कलकोटात पायी चालत पोहोचतात. तेव्हा श्री स्वामी खास बागेत होते आणि जमिनीवर निजले होते. श्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची खूप गर्दी जमली होती. या गर्दीत आपल्याला श्री स्वामींचे दर्शन घडेल का या चिंतेत असताना श्री स्वामींनी आपल्या एका सेवेकऱ्याला बाळाप्पा जवळ येण्यास सांगितले. श्री स्वामींचे अजूनबाहू आणि तेजपूज्य रूप पाहून भक्तीने बाळाप्पांचे मन समाधानी अवस्थेत गेले आणि श्री स्वामींनी उठून खासबागेतील प्रत्येक झाडांना प्रेमाने मिठी मारली.
बाळाप्पावरचे प्रेम प्रकट केले. बाळाप्पा भानावर येताच त्यांनी श्रीचरणास घट्ट मिठी मारली. आपल्या आनंदाश्रूंनी जणू श्री स्वामी चरणास त्यांनी अभिषेकच केला. श्री स्वामी दर्शन घेऊन बाळाप्पा धन्य झाले. अक्कलकोट येथे श्री स्वामींच्या सेवेची दुरवस्था होत आहे हे बाळाप्पांच्या निदर्शनास आले. श्री स्वामी सेवकांमध्ये सेवेकरून रोज भांडण होत होती, परंतु बाळाप्पांनी सर्व भांडणे मोडून काढली आणि मराठीतील प्रत्येक सेवेकऱ्याला आपापली सेवा नेमून दिली. त्यामुळे बाळाप्पा श्री स्वामींचे प्रिय शिष्य बनले. यामुळे मराठीतील काही सेवेकरी तसे सुंदराबाई बाळाप्पांचा द्वेष करीत. बाळाप्पांनी श्री स्वामींची सेवा योग्य पद्धत अंमलात आणली. श्री स्वामींच्या पूजेपासून ते दर्शनापर्यंत सर्व व्यवस्था चोख पार पाडू लागल्या. या दरम्यान बाळाप्पासाहेब एक विलक्षण घटना घडली. बाळाप्पा पोटदुखीच्या व्याधीने त्रस्त झाले. काही वर्षांपूर्वी कोण्या कृतज्ञाने बाळाप्पांच्या कानोल्यात विष घालून दिले होते, पण बाळाप्पांच्या नशिबी श्री स्वामी सेवा असल्याने श्री स्वामी कृपेने ते आजवर जिवंत होते आणि श्री स्वामी कृपेने ते विष त्याच दिवशी बेंबीतून बाहेर पडले आणि बाळाप्पा आश्चर्यचकितरित्या बचावले. श्री स्वामी सेवेत सोबतच बाळाप्पा शिवशंकरांची आराधना भक्ती करीत, परंतु सुंदराबाईंनी बाळाप्पा शंकरी पूजन वर्ज्य करण्यास सांगितले आणि श्री स्वामींच्या आज्ञेने म्हणजे चिठ्ठ्या टाकून बाळाप्पांनी शिवशंकरांची पूजा करणे थांबविले. ही भानगड श्रीपाद भट्टांनी पाहिली. श्रीपाद भट्ट आणि काही सेवेकरी बाळाप्पांचा द्वेष करीतच होते, म्हणून श्रीपाद भट्ट एकदा बाळाप्पांना भेटले आणि म्हणाले, आपण आपल्यापासून आमचे खूप नुकसान होत आहे, तेव्हा तुम्ही आपल्या गावी परतावे. तेव्हा आपण श्री स्वामी आज्ञा घेऊन गावी परतू असे बाळाप्पांनी सांगितले. तेव्हा श्रीपाद भटाने दोन चिठ्ठ्या टाकून दिले. बाळाप्पांनी इथेच राहून चाकरी करावी असे लिहिले होते. श्री स्वामींची कृपा झाली तर श्री स्वामी आपल्या शिष्याला कसे दूर लोटतील? पुढे बाळाप्पा सदैव श्री स्वामी सेवेत रुजू झाले आणि इथेच श्री स्वामी चरित्र सारामृताच्या 12व्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.